हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर काल यांनी मासे आणले होते आणि मला खूप दिवसातून मासे खाय खायची इच्छा झालेली. गेल्या वेळेस मम्मीकडे गेलते त्यावेळेस खाल्लेले, म्हणजे सीझरमुळे मला सहा महिने मासे खायचे नव्हते, म्हणून मग तेव्हा मी जेव्हा मध्ये गेलेले सहा महिने पूर्ण झाले ते सीझर होऊन, त्यावेळीच मग मी मासे खाल्लेले मम्मीच्या इकडे. आणि त्या त्याच्यानंतर आत्ता खाते आहे. पावसामुळे गिजगिजीमुळे खाऊ वाटत नाहीत मासे. तर इथे बघा, डाळ वगैरे भात केलता, डाळ भात आणि मासे केलते, उशीर झालेला म्हणून. तर बाळाचे कपडे आम्ही आवरत होतो बसून, दोघीजणी चाललेलं आमचं, ही खेळत होती आणि मी जे कपडे आवरून ठेवले. ही झोपत नव्हती सकाळी म्हणून मग आवरून घेतलं. आणि ते बघू शकतात, ही खूप खूप मस्ती करत होती खेळताना. तिथे तिचं डायपरचं पॅकेट वगैरे आहे ते ओढत होती.
इथे बघू शकता तुम्ही कशी मेकअप वगैरे करून बसली आहे.
आणि
तर मी सध्या तिच्या डोळ्यात काजळ नाही लावते, कारण की काजळाचा मला थोडासा वास येतो वेगळा कसा तरी. इकडे पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून सगळ्या गोष्टींना बुरशी वगैरे लागते, मग काजळ डोळ्याला नाही लावते मी तिच्या, म्हणजे कपाळाला वगैरे पण नसतं लावलं, पण कन्फर्म नाही आहे, फक्त शंका आहे म्हणून लावलं. हे बघू शकतात कशी दिसते क्यूटू माझी. पिलू बोल ग. हा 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 हा. तिची पावडर लागली सगळी. बघू शकतात तिचं सगळं आवरले आणि माझा अवतार तसाच आहे. तर अजून मी जेवले पण नाही आहे. आता किती वाजले, नाश्ता पण नाही, काहीच नाही. साडे सॉरी अडीच वाजले, साडे दोन बोलायला लागलेले मी. शुनू, ए शुनू, का करतो ग शुनू? हायकड हायकड हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. हाय, क्या चल रहा है बेबी? तुम खेल रही हो? आओ हा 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 हा, खेळून दाखव सगळ्यांना, चल दाखव खेळून. क्युरी पाय वो पल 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 सगळी कर पल क्या ग कचे पलती माझ्या महाग तो पलकी अगं पलकी गबू. हाय, तर इथे मी बाजारातून त्या दिवशी कोणते कोणते कानातले आणले ते दाखवणार आहे. तर हे बघा, हे छोटंसं फ्लावरवालं कानातलं आहे, ते आणलेलं आहे. जीन्स वगैरे वरती घालायला छान आहेत.
आणि हे पण छोटेसे रिंग आहेत असे खड्यावाल्या इथे घालण्यासाठी. आणि हे झुमके आणलेत, छान आहेत, मला खूप आवडले म्हणून घेतले. आणि हे वाले आहेत असे थोडे ला लोंबते आहेत, मला इतके नाही आवडले पण तरी पण गडबड झाली म्हणून घेतले. हे वाले आहेत, हे वाले हे मीशोवरती शंभर रुपयाला आहेत आणि मी हे कानातले तीस रुपयांमध्ये आणलेले आहेत फक्त. तुम्हाला माहीत असेल मीशोवरती हे कानातले तीस ते शंभर रुपयाला आहेत. खूप मला आवडले, असे मस्त वाटतात साडी, ब्लॅक साडीवरती वगैरे घालायला.